चांगला माणूस व वाईट माणूस. एका गावामध्ये दोन व्यक्ती राहत होते. एक चांगला माणूस म्हणून ओळखला जात होता, तर एक हा खूप वाईट म्हणून ओळखला जायचा. चांगला माणूस तो रोज देवाचे मंदिरात जाऊन देवा लावणे, पूजा करणे हे सर्व देव प्रसन्न होण्यासाठी करत होता व तो वाईट माणूस चांगल्या माणसाने लावलेले दिवे भिजवून टाकायचा व दुसऱ्या दिवशी दिवे लावण्यासाठी आला तर त्याला अडवायचा. हाच नित्यक्रम चालू असत. चांगला माणूस दिवे लावण्यासाठी यायचा व तो वाईट माणूस त्याने लावलेले दिवे भिजायचं. असा नित्यक्रम चालू असतो. चांगल्या माणसाच्या लक्षात येते की आपण लावलेली दिवे कोणीतरी भिजवत आहे. मग तो चांगला माणूस विचार करू लागतो की आपण दररोज लावलेले दिवे कोण विझून टाकत असेल. दिव्याचा काहीच अर्थ नाही, यावर काहीतरी उपाय केला पाहिजे. एके दिवस तो दिवे लावण्यासाठी व पूजा करण्यासाठी मंदिरात जात नाही व वाईट माणूस त्या दिवशी मंदिरात दिवे विजय मिळण्यासाठी येतो, पण मंदिरात दिवे लावलेले नसतात. चांगला माणूस नित्यनेमाने मंदिरात येत असल्याने त्याला देव प्रसन्न होतो, कारण तो नित्यनेमाने त्याचे काम करत होता. तात्पर्य, नित्यनियमाने काम केल्यास फळ नक्की मिळते. चतुर राजा. खूप पूर्वीची गोष्ट आहे. एक राजा दुसऱ्या राजावरती हल्ला करतो आणि त्याची संपत्ती लुटून त्याचे सगळे राज्य आपल्या कब्जामध्ये घेतो. युद्धातून आणलेली सर्व संपत्ती आपल्या राजकोषमध्ये एका पत्र्याच्या पेटीमध्ये ठेवतो. युद्धामध्ये हरलेल्या राजाचा राजकुमार आपला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी युद्धभूमीतून पळून गेलेला असतो. या राजाने पाहिला नसल्याने ओळखू येत नाही. दुसऱ्या दिवशी त्या राजाकडे तो राजकुमार एका संन्याशाचे रूप धारण करून जातो. माझ्या त्या संन्याशाचा तेजपुंज रूप पाहून त्याचा चांगला पाहुणचार करतो व त्याला राजशाही वागणूक देतो. तो संन्यासी नसून राजकुमार असल्याने तो आपला आणलेली संपत्ती घेऊन तेथून फरार होतो. जेव्हा त्याच्या खजिन्याच्या चोरीबद्दल राजाला कळते तेव्हा खूप दुःख होते. त्याचा प्रधान राजाला म्हणतो की महाराज, आपण का दुःख व्यक्त करत आहात? जी संपत्ती आपली नाही किंवा नव्हतीच तिच्याबद्दल आपण का दुखवू बाळगत आहात? हे ऐकून राजाला सत्य कळते व राजा दुःखातून बाहेर पडतो. तात्पर्य, करावे तसे भरावे.